Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. काही दिवसांपूर्वी शिवसेनेचा एक बडा नेता rashtravadit जाणार अशी चर्चा सुरू झाली आणि त्यातल्या त्यात संतोष भोईर यांचं नाव चर्चेमध्ये सामील व्हायला लागलं. संतोष भोईर हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत आणि तेच rashtravadiमध्ये गेले तर संघटनेला फटका बसेल अशा चर्चांना उधाण आलं आणि ह्या चर्चांना परिस्थितीनं सुद्धा दुजोरा दिला, कारण विधानसभा निवडणुकांमध्ये फ्रंट फूटवर असणारे संतोष भोईर निवडणुकांनंतर मात्र अमावस्येचा चंद्र झाले. संतोष भोईर नक्की गेले कुठे? ते शिवसेनेवर नाराज आहेत का? ते पक्षप्रवेश करतायत का? अशा चर्चा राजकीय पटलावर रंगायला लागल्या आणि एक दिवस अचानक संतोष भोईर हे आमदार Mahendra Thorve यांच्यासोबत अनेक दिवसांनी उद्घाटन कार्यक्रमांमध्ये दिसून आले. संतोष भोईर यांनी अचानकपणे एंट्री मारत विरोधकांना धप्पा दिला. मुळात विधानसभेला कंबर कसल्यानंतर संतोष भोईर हे आत्मचिंतनात व्यस्त असल्याचं बोललं जात होतं. काही वैयक्तिक कामं आणि कौटुंबिक वेळ यामध्ये संतोष भोईर स्वतःला रमवून घेत होते. काही फॉरेन ट्रिप वगैरे करून अगदी रिलॅक्स होऊन संतोष भोईर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वातावरणात डायरेक्ट एंट्री केली. नावातच संतोष असल्यामुळे आमदार Mahendra Thorve यांच्यासोबत दिसल्यानं अनेक शिवसैनिकांना संतोष वाटला. त्यात मी आणि rashtravadit या निव्वळ अफवा आहेत असं म्हणत संतोष भोईर यांनी अनेकदा स्पष्टीकरण दिलं. मी शिवसैनिक आहे आणि शिवसैनिकच राहील अशा सोप्या शब्दात त्यांनी त्यांची राजकीय बाजू मांडली. विधानसभेला जवळपास अचूक आकडेवारी मांडत संतोष भोईर यांनी शिवसेनेचा गड राखण्यासाठी योगदान दिलं. आता पुन्हा एकदा मोठ्या सुट्टीनंतर संतोष भोईर येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय करिश्मा करतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. विधानसभेनंतर संतोष भोईर यांनी घेतलेली मधली सुट्टी आता संपलेली आहे एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.